Hello, my name is Anjali Geladakar, class 4th C, subject GK, lesson 5, शिवरायांचे शिक्षण. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. शिवरायांचे टिंबटिंब गाढे पंडित होते. संस्कृतचे. मावळात राहणारे लोकांचे टिंबटिंब म्हणत. मावळे. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. पुणे याचे रूप कसे सुधारले? जिजाबाईंनी ते पुण्यात राहायला आले होते. लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी बोलावले, दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले. लोक पुण्याला येऊन राहू लागले. शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गाव लोकांना गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पलटले.